सध्या गरमीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कलिंगड येत आहेत, ढिगाचे ढीग दिसत आहेत. तर मला आज watermelon milkshake बनवायची इच्छा झाली, तर मी आज एक मोठं watermelon घेऊन आली आहे. तर त्याच्यापासून मी आज watermelon milkshake बनवते आहे. हाय सर्वांना माझा नमस्कार, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आता आपण ज्यूस बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे आता हे कलिंगड असं कापून घेतलं आहे. कलिंगड किती बघा आतून लाले लाल निघालं आहे. तर मी आता हे असे छोटे छोटे फोडी करून घेतले. आता ना मला याच्यातून बिया काढायच्या आहेत, तर मी एक काटा चमचा घेतला आहे आणि तर त्या काटा चमच्याच्या साहाय्याने त्याच्यातला मी बिया काढते. मी असंच बिया काढते. तुम्ही कुठच्या वेगळ्या ट्रिकने जर काढत असाल तर कमेंट्समध्ये सांगा. तर मी अशा प्रकारे सगळ्या बिया आता काढून घेणार आहे. गरमीमध्ये watermelon खाल्ल्यामुळे भरपूर प्रमाणात आपल्या शरीरात थंडावा निर्माण होतो व खूप फ्रेश वाटतं. तर आमच्याकडे आठवड्यातून एक दोन वेळा कलिंगड असतंच असतं, शरीराला खूप फायदेशीर आहे. तर आता मी हे फोडी करून घेतल्यात, बिया काढून घेतल्यात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या सगळ्या फोडी काढून घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर ज्युसरचं भांडं असेल तर ज्युसरमध्ये पण काढू शकता. तर मी आता इथे साखर थोडीशी टाकणार आहे याच्यामध्ये. आता कलिंगड किती गोड आहे त्याच्यावर डिपेंड आहे, किंवा तुम्हाला जास्त गोड कमी गोड कसं पाहिजे तसं तुम्ही साखर वापरू शकता. मी इथे तीन ते चार चमचे साखर वापरली आहे. जास्त पण गोड चांगलं नाही लागत, तर मी कमीच साखर वापरली आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक चिमूटभर चव येण्यासाठी मीठ टाकलं आहे. आणि इथे मी ना चार पाच बर्फाचे तुकडे आणि एक एक कप भरून दूध टाकलं आहे. सॉरी, हा व्हिडिओ जरा माझ्याकडनं डिलीट झाला, त्याच्याबद्दल खरंच सॉरी. आणि हे मस्तपैकी सगळं मिक्सरला फिरवलं दोन तीन मिनटं आणि हे काचेच्या ग्लासमध्ये ज्यूस ओतला. तर आता आपला ज्यूस रेडी झाला आहे. तरी पटकन होणारी रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच झटपट होते आणि चवीला पण अतिशय अप्रतिम लागते. तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला इथे नवनवीन रेसिपीज नक्कीच बघायला मिळतील. तसेच रेसिपी आवडल्यास लाईक करा व सर्वांसोबत शेअर पण करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण मी जेव्हा रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.